गंधर्व अग्नी सोम भोगिती कुमारी। कोठे चराचरी त्याग केला। गायत्री स्वमुखे भक्षितसे मळ। मिळाला वेहोळ गंगा ओघ। कागाचिया विष्ठा जन्म पिंपळासी। पांडव कुळासी पाहता दोष। शकुंतला सूत कर्ण शृंगी व्यास। त्याच्या नामे नाश पातकासी। गणिका अजामेळ कुब्जा तो विदुर। पहा पा विचार पिंगळेचा। वाल्हा विश्वामित्र वसिष्ठ नारद। यांचे पूर्वशुद्ध काय आहे। न व्हावी ती झाली कर्म नरनारी। अनुपात हरी स्मरता मुक्त। तुका म्हणे पूर्वी नाठावी श्रीहरी। मूळ जो उच्चारी नरक त्यासी।